तीन लाख अठरा हजाराचा अवैध मद्यसाठा पोलीस पथकाने केला जप्त. गुप्त खबरीमार्फत बातमी मिळाली की नवापूर तालुक्यातील आमलीफळी तीन टेंबा येथे हरीश मावची याच्या शेतातील झोपडीत अवैधरित्या देशी दारूचा साठा करून ठेवला असून तेथून गुजरात राज्यात विक्रीकरिता घेऊन जाणार असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली. त्यानुसार नवापूर पोलीस पथकाने साडेबारा वाजेच्या सुमारास बातमीत नमूद ठिकाणी छापा टाकून पाहणी केली. सदर ठिकाणी दोन मोटरसायकलसह मेहुल राकेश नायका, राहणार तीन टेंबा, तालुका नवापूर, अतुल मुंगा गामित, राहणार पटले फडिया, तालुका उच्छल, गुजरात हे संशयितरित्या मिळून आले. त्यांना विचारपूस करून त्यांच्यासह शेतातील झोपडीची झडती घेतली असता झोपडीत देशी दारूचे पन्नास बॉक्स मिळून आले. सदर देशी दारू बॉक्सबाबत त्यांच्याकडून अधिक विचारपूस केली. आकाश मावची, राहणार आमलीफळी, तीन टेंबा, तालुका नवापूर व सुरेंद्र उर्फ सुंदर यांनी मिळून आणलेबाबत त्यांच्याकडून सांगण्यात आले. त्यानुसार नवापूर पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे सदुसष्ट अब्लिक दोन हजार चोवीस, महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम कलम पासष्ट ई त्र्याऐंशी शहाऐंशी अन्वये वर नमूद आरोपी यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून सदर गुन्ह्यात तीन लाख अठरा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरची कारवाई नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त, अप्पर पोलीस अधीक्षक निलेश तांबे, उपविभागीय पोलीस अधिकारी नंदुरबार संजय महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली नवापूर पोलीस स्टेशनचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे, पोलीस उपनिरीक्षक Manoj Patil, Bhausaheb Landge, police head constable Dadabhai Wagh, police head constable Dinesh Vasule, police Naik Premchand Jadhav, police शिपाई रणजित माले, चालक पोलीस शिपाई किशोर वळवी यांच्या पथकाने केली आहे. आपल्या परिवर्तन ट्वेंटी फोर न्यूजसाठी रसिक गावित, नवापूर तालुका प्रतिनिधी.